mahayutiचा विजय झाला, त्यांच्या सर्वात जास्त जागा निवडून आल्या. mahavikasaghadiचे दिग्गज नेत्यांचा सुद्धा पराभव झालेला आहे. पण यात असे काही नेते आहेत जे खूप कमी मतांनी, म्हणजे अगदीच काटे की टक्कर जे काही म्हणतात अशा परिस्थितीत निवडून आले आहेत, म्हणजेच अगदी काटावर पास झाले आहेत. यात दिग्गज नेते जे काही आहेत त्यांची काही ठिकाणी तिरंगी लढत सुद्धा झालेली आहेत, त्याचा सुद्धा तोटा त्यांना झालेला आहे. आणि अवघ्या थोडक्याच मतांनी जे काही आमदार निवडून आलेले आहेत त्यात एक आमदार तर असा आहे ते म्हणजे फक्त 162 मतांनी तो निवडून आलेला आहे. 162, 200 ते 1000 या मतात काही आमदार निवडून आले आहेत. पाहूया काटे की टक्करमधील थोडक्याच मताच्या फरकाने निवडून आलेले आमदार कोण आहेत. नमस्कार, मी सागर आणि तुम्ही पाहताय तुमचा आवडता चॅनल sagar hits. Pune जिल्ह्यातील आंबेगाव मतदारसंघात अजित पवार गटाचे दिलीप वळसे पाटील विरुद्ध sharad pawar गटाचे देवदत्त जयवंतराव निकम यांच्यात अटीतटीची लढत झाली. पण अवघ्या 1523 मतांनी अजित पवार गटाचे दिलीप वळसे पाटील यांनी बाजी मारलेली आपल्याला बघायला मिळते. पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे माहीमचा. माहीम मतदारसंघात सुद्धा अशीच लढत आपल्याला पाहायला मिळाली, पण इथे तिरंगी लढत होती आणि इथून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राजसाहेब ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे सुद्धा इथं निवडणूक रिंगणात होते. त्यांच्या विरोधात उद्धव ठाकरे गटाचे महेश बळीराम सावंत यांना उमेदवारी दिली होती, तर shivasena shinde गटाकडून सदा सरवणकर सुद्धा रिंगणात होते. या सर्व लढतीत मनसेचे अमित ठाकरे व सदा सरवणकर यांना पराभूत करत 1316 मतांनी महेश बळीराम सावंत हे विजयी झालेले आहेत. पुढचा मतदारसंघ आहे वर्सोवा. वर्सोवा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे भारती लवेकर यांना उमेदवारी दिली होती, तर त्यांच्या विरोधात शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून हरुण खान हे निवडणूक रिंगणात होते. या निवडणुकीत उद्धव ठाकरे गटाचे हरुण खान हे 1600 मतांनी विजयी झालेले आहेत. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे जोगेश्वरी मतदारसंघ. जोगेश्वरीमध्ये शिवसेना शिंदे गटाकडून मनीषा वाईकर उमेदवार होत्या, तर त्यांच्या विरुद्ध शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे अनंत नार हे निवडणूक मैदानात होते. या दोघांची काटेकी टक्कर अशी आपल्याला पाहायला मिळाली. पण या सर्व लढतीत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे अनंत नार यांनी 1541 मतांनी विजय खेचून आणलेला आपल्याला पाहायला मिळतो. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे कर्जत जामखेड. इथून sharad पवार गटातून रोहित पवार हे रिंगणात होते, तर त्यांच्या विरुद्ध भारतीय जनता पार्टीकडून राम शिंदे यांना उमेदवारी मिळाली होती. या मतदारसंघात खूप अटीतटीची लढत इथं आपल्याला पाहायला मिळाली आणि हा सर्व निकाल जो काय आहे तो सर्व निकाल शेवटी लागल्याने निकालाकडे सर्वांचंच लक्ष होतं आणि हा निकाल लक्षात राहण्यासारखा सुद्धा आहे. यात sharad पवार गटाचे रोहित पाटील यांचा 1243 मतांनी विजय झालेला आहे. पुढचा मतदारसंघ आहे नंदुरबार. येथील नवापूर हा मतदारसंघ. इथून काँग्रेसचे शिरीष कुमार नाईक हे निवडणुकीच्या रिंगणात होते, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून भारत विलग्गे यांना उमेदवारी मिळाली होती. पण इथं हा सामना अजित पवार गट व काँग्रेस असा न होता काँग्रेस उमेदवार शिरीष कुमार नाईक यांना अपक्ष उमेदवार शरद गावित यांनी तगडी फाईट दिलेली आपल्याला पाहायला मिळते. यात अपक्ष उमेदवार याला 86,045 मतं मिळाली.
तर काँग्रेसचे गिरीशकुमार नाईक यांनी 1121 मतं जास्त मिळवत विजयी झाले आहेत. पुढचा मतदारसंघ आहे अकोला पश्चिम. इथे भारतीय जनता पार्टीकडून विजय अग्रवाल यांना उमेदवारी मिळाली होती व त्यांच्या विरोधात काँग्रेसचे साजिद पठाण हे निवडणूक रिंगणात होते. हा सामना सुद्धा काटे की टक्कर असा झालेला आहे. यात साजिद पठाण यांचा विजय झाला व 1283 मतांनी अग्रवाल यांचा पराभव त्यांनी केलेला आहे. पुढचा मतदारसंघ पाहायला गेलं तर बुलढाणा. बुलढाणा मतदारसंघात शिंदे गटाकडून संजय गायकवाड यांना उमेदवारी मिळाली होती. त्यांच्या विरुद्ध उद्धव ठाकरे गटाचे जयश्री शेळके यांना तिकीट मिळालं होतं आणि ही लढत सुद्धा अत्यंत चुरशीची ठरली होती. पण यात लढतीत शिंदे गटाचे संजय गायकवाड हे विजयी झालेले आहेत, पण मात्र 841 मतांनी जयश्री शेळके यांचा तिथे पराभव झालेला आपल्याला पाहायला मिळतो. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे बेलापूर. बेलापूर मतदारसंघात शरद पवार गटाकडून संदीप नाईक हे निवडणूक रिंगणात होते, तर त्यांच्या विरुद्ध भारतीय जनता पार्टीकडून मंदा म्हात्रे या रणांगणात होत्या. ही लढत सुद्धा खूप प्रतिष्ठेची लढत म्हणून याकडे जनतेने लक्ष दिलं होतं. या लढतीत फक्त 377 मतांनी भारतीय जनता पार्टीच्या मंदा म्हात्रे यांचा विजय झालेला आहे व काँग्रेसच्या संदीप नाईक यांचा पराभव आपल्याला पाहायला मिळाला. पुढचा मतदारसंघ आहे साकोली मतदारसंघ. या मतदारसंघात काँग्रेसचे दिग्गज नेते nana patole हे निवडणुकीच्या रिंगणात होते आणि त्यांच्या विरुद्ध भारतीय जनता पार्टीचे अविनाश ब्राह्मणकर हे मैदानात होते. ही लढत खूप प्रतिष्ठेची बनली होती. या लढतीत nana patole हे खूप कमी लीडने म्हणजेच अवघ्या 208 मतांनी निवडून आलेत. nana patole हे एक दिग्गज नेते आहेत आणि दिग्गज नाव सुद्धा आहे काँग्रेसमधलं. सर्वात शेवटचा आणि खूप घासाघाशीत आणि अगदी कमी फरकाने इथला विजय झालेला आहे हा मतदारसंघ आहे मालेगाव मध्य. या मतदारसंघातून MIM कडून मुफ्ती मोहम्मद हे निवडणुकीच्या रिंगणात होते, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसकडून एजाज बेग हे लढतीत होते. पण इथं खरी लढत ही काँग्रेस आणि MIM झालीच नाही, तर इथं खरी लढत झाली ती म्हणजे MIM आणि इंडियन सेक्युलर पक्षामध्ये झाली. इंडियन सेक्युलर पक्षाकडून आसिफ शेख रशीद हे मैदान होते, तर MIMचे मुफ्ती मोहम्मद हे खूप कमी म्हणजेच अगदी 162 मतांनी हे विजय झाले. 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या अत्यंत कमी मतांनी विजय झालेल्या पहिल्या यादीत यांचं नाव आहे. अगदी काठावर पास झालेले असे काही जे आमदार आहेत, म्हणजे इथल्या रंगत, इथलं जे काही राजकारण होतं आणि इथला जो काही जनतेचा कौल होता तो किती घासाघाशी होता आणि किती निवडणूक ही अटीतटीची इथं झाली असेल यावरून आपल्याला अंदाज लावता येतो. तर या सर्वाबद्दल तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि sagar hits या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.